नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत घावण मीन्स घावणे. तर त्यासाठी इथे बघा मी रात्रभर तांदूळ भिजत घातलेले आणि आता सकाळी वाटून घेतले आहेत. तर हे बघा असे जाडसर वाटले आहेत आणि आता हे पातळ करून घेणार पाणी घालून. तर घावण्याला पीठ पातळ हवं असतं, तर थोडं थोडं करून मी ते पाणी घालून ते पीठ पातळ करून घेणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यातच मी पाणी घेतलं आहे, त्याला लागलेलं पीठ सगळं यात उतरलं आहे. तर आता इथे मी एक पॅन ठेवला आणि पॅन अगदी कडकडीत झाल्यानंतर आता यात मी हे मिश्रण घालणार आहे. तर कडेकडेने अगोदर घालावे बघा असं, आणि त्यानंतर ते पूर्ण पॅन उचलून पूर्ण पसरून घ्यावं. मिश्रण सगळीकडे सेम झालं पाहिजे. त्यानंतर ते शिजू द्यावं मीडियम फ्लेमवर. तुम्ही बघू शकता अगदी त्याचा कलर चेंज होत आला आहे. आणि दुसरं म्हणजे साईडने असे कडा निघाल्या की समजावं घावणे तयार आहेत. तर हळू असं अलगद आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्ही दोन्ही साईडने घावणे भाजून घेऊ शकता, पण हे चांगले शिजले आहेत त्यामुळे एकाच साईडने मी भाजले आहेत. आणि बघा तयार आहे मस्त असे घावणे. तर हे मस्त चटणीबरोबर, मटणाबरोबर, चिकनबरोबर, उसळीबरोबर, सगळ्याबरोबर खूप छान लागतात. नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चला एक अजून बनवून बघूया. तर इथे कडेकडेने अगोदर घालायचं, अशा जाळ्या पडल्या पाहिजे, मग घावण छान होतं एकदम मऊ. तर चला या खायला.